स्वागत आहे मित्रांनो तुमचं व्लॉग्स विथ शाहिद यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त मुसळधार पाऊस चालू आहे आणि आमच्या गावात तर जास्तच आहे. तर मग चला, आमच्या गावात कसा पाऊस आहे तुम्हाला दाखवतो, एक टूर घेऊया आपण. तर चला, आजचा ब्लॉग सुरू करूया. मी आलेलो आहे इथं कॅनेलपाशी. बघा, आमच्या गावाचा कॅनेल आहे हो. पाणी मागच्या आठवड्यात काहीच नव्हतं, बघा आता पाणी भरायला लागलंय. आणि इथलं वातावरण बघा, मस्त वाटायला लागलं एकदम. हे बघा, ह्याच्यात कासव खूप आहेत ह्यात, पण आता तर काय दिसत नाही. हे बघा, एकदम आभाळ भरलेलं आहे सर्व. आणि इथे बघा, गाई चारा लागले तिथं. आणि मित्रांनो, पावसाळ्यात वातावरण खूप छान वाटतं. तर चला, अजून तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे काय नाही. आणि इथे बघा मित्रांनो, हे डाळिंबचे झाडे बघा, एकदम पिकलेले आहेत आता. छान असं वातावरण दिसायला लागलं इथनं. म्हणून मी आलेलो आहे इथं तळ्यापाशी. मला इथला नजारा दाखवतो जरा. हे बघा, हे रस्त्याच्या बाजूला तलाव आहे, ह्याच्यात खूप मासे आहेत. हे बघा, आता हे पाऊस 2-3 दिवस झाला ना लगातार चालू आहे, त्यासाठी हे भरलेलं आहे तलाव. मित्रांनो, इथे एक विहीर आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, शेतात विहीर आहे. मित्रांनो, हे बघा विहीर फुल टच अशी भरलेली. इथे मासे पकडण्यासाठी पण मुले येत असतात, पण आज पाऊस असल्यामुळे कोणी आलं नाही इथं. पाणी पण एकदम स्वच्छ आहे इथं. आणि हे रानात आहे विहीर. आणि इथलं बघा हिरवगार शेती, किती छान असं वाटतं इथं. हे बघा, हा जो रोड आहे ना, हा पंढरपूरला जातो.
आणि हा रोड जातो आमच्या गावाकडं आणि हे आहे कॅनल. हे बघा, पाणी भरायला लागलं ह्याच्यात. मित्रांनो, आज गुरुवारचा बाजार आहे कुर्डवाडीचा आणि मी आलेलो आहे कुर्डवाडीत. हे बघा, आज पावसामुळे जास्त गर्दी नाही बघ. चला, पुढं अजून काय आहे तुम्हाला दाखवतो. बघा, हे गुरुवारचा बाजार आहे. हे आज पावसामुळे जास्त गर्दी नाही. कंस कितीला आहे?
10 रुपये, 50ला 6.
50ला.
20ला 3, 50ला 6.
कसं आहे दाखव.
सगळे झाले.
कवळ आहे का?
कवळे कवळे आता.
कडक वाटतोय जरा.
कडक नाही, कवळे असते, सूप निबार होतच नसती.
तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा पावसाळी ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. असेच ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आणि मित्रांनो, एक गोष्ट आहे की आता सध्याला महाराष्ट्रात खूप जास्त पाऊस सुरू आहे, तर जास्त पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका. Be careful, be safe. तर मित्रांनो, चला, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. भेटूया आपण एक खास ब्लॉग सोबत.